एक महत्त्वाची अपडेट आहे सोयाबीन संदर्भात. केंद्र सरकारने राज्यांमध्ये 90 दिवसांसाठी किमान हमीभावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता दिली आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केंद्र सरकारकडे केलेल्या मागणीला यश आले आहे. महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी केंद्र सरकारकडे मागणी केली होती. काही दिवसांपासून केलेल्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याला यश आले आहे. केंद्र सरकारने महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यासाठी 90 दिवसांसाठी किमान हमीभावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता दिली आहे. केंद्रीय कृषी मंत्रालयाने धनंजय मुंडे यांच्या मागणीनुसार समर्थन मूल्य योजनेच्या अंतर्गत सोयाबीन आणि उडीद ही दोन पिके 90 दिवसासाठी हमीभावाने खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता दिली आहे. केंद्र कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान हे राज्य कृषी महोत्सवाच्या निमित्ताने परळीत आले होते. जेव्हा धनंजय मुंडे यांनी याबाबत मागणी केली होती, तसेच दिल्ली येथे भेटूनही याबाबत पाठपुरावा केला होता. अखेर मागणीला मान्यता मिळाली आहे. सोयाबीनला किमान 4892 प्रतिक्विंटलचा हमीभाव केंद्र सरकारची घोषणा. केंद्र सरकारने आणि महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यांमध्ये सोयाबीनच्या किमान आधारभूत किंमत ही 4892 रुपये प्रति क्विंटल इतकी निश्चित केली असून कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी केंद्रीय कृषीमंत्री शिवराजसिंह चौहान यांच्यासह वेळोवेळी पाठपुरावा केला आहे. सोबतच्या या मागणीच्या समर्थन देणारे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे देखील मंत्री धनंजय मुंडे यांनी आभार व्यक्त केले आहेत. केंद्र सरकारकडे सातत्याने पाठपुरावा हा धनंजय मुंडे यांनी केला होता, त्याला अखेर यश आले आहे. राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मदत व्हावी आणि बाजारभाव पडल्याने नुकसान होऊ नये या दृष्टीने हमीभावाने सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्यास मान्यता देण्यात यावी. याबाबतच सोया मिल्क, खाद्यतेल, सोया केक इत्यादी उत्पादने आयात करण्यावर शुल्क लावावे. तसेच सोयाबीन निर्यातीसाठी प्रति क्विंटल $50 अनुदान द्यावे. याबाबत केंद्र सरकारकडे सातत्याने पत्रव्यवहार आणि पाठपुरावा केला. या संदर्भात केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांच्याशी देखील वारंवार संपर्कात होते. केंद्र सरकारने 90 दिवसांकरिता हमीभावाने सोयाबीन केंद्र सुरू करण्यास अखेर मान्यता दिली. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना या अधिकचा आर्थिक लाभ मिळणार असल्याचे.